आपल्या हातून पण काही चुका झाल्या आहेत, माझ्या हातून, त्यातला कुठेतरी तो हिरो थोडा मीही असेल आणि त्यामुळे हा सिनेमा पर्सनल एक्सपिरियन्सेसमधला लिहिला गेला आहे आणि तो तुम्हाला बघितल्यावर असं लक्षात येईल की तुम्हालाही कुठेतरी एक आरसा दिसेल त्याच्यात.
आणि या सिनेमाविषयी तुमच्याकडून.
नमस्कार. माझ्या करिअरची सुरुवात, पहिलं नाटक माझं ह्या मंचावरनंच झालं होतं, म्हणून मला असं वाटलं की ह्या सिनेमाचा trailer launch मला याच थिएटरमध्ये करायचा आहे. 1984 डिसेंबर, काळ लोटून गेला आहे आणि त्यामुळेच juna furniture झालो मी. तर हा आपला सिनेमा आहे, म्हणजे आपल्या मिडल क्लास लोकांचा सिनेमा आहे आणि या थिएटरमध्ये येणारे सगळे आमचे मिडल क्लास जो माझा ऑडियन्स आहे त्यांच्यासाठी हा सिनेमा आहे आणि म्हणून हे थिएटर. फार सिनेमाबद्दल काही म्हणणार नाही का आपण इथे trailer बघणारच आहोत आणि सिनेमा तुम्हाला बघायचा आहे, त्यामुळे मी फार सिनेमाबद्दल काही सांगत नाही. मला तुम्ही आलात, तुमचे आभार मानायचे आहेत, यतीनचे आभार मानायचे आहेत, त्यांनी हा सिनेमा प्रोड्यूस केला. नानूभाई तर ऑलवेज सगळ्यांच्या पाठी उभे असतात. आज म्युझिक त्यांनी लॉन्च केलं, त्यांनी मला एक या सिनेमासाठी गाणं दिलं आणि मला वाटतं म्हणूनच आज नानूभाई खऱ्या अर्थाने मराठी आहेत, सिंधी असूनही, कारण मराठी सिनेमाला त्यांचं जे बॅकिंग असतं ते फिनॉमिनल आहे. आणि काही नाही, आपण trailer बघूया, जे बघायला आलो ते बघूया. सिनेमाबद्दल मी फार काही बोलत नाही आणि कलाकारांचे मी आभार मानत नाही, कारण त्यांना माहिती आहे मी त्यांचा कायम ऋणी आहे. अजून काही पण हा सिनेमा मागा ह्या आणि सिनेमामध्ये कुठेतरी म्हणजे मी एक असं म्हणतात की आपण कोणावर एक बोट पॉईंट करतो ते चार बोटं आपल्याकडे असतात. त्या सिनेमात मी कोणाकडे बोटं पॉईंट केली नाही. हा सिनेमा इथून सुरू झालेला आहे, म्हणजे आपल्या हातून पण काही चुका झाल्या आहेत, माझ्या हातून, त्यातला कुठेतरी तो हिरो थोडा मीही असेल आणि त्यामुळे हा सिनेमा पर्सनल एक्सपिरियन्सेसमधला लिहिला गेला आहे आणि तो तुम्हाला बघितल्यावर असं लक्षात येईल की तुम्हालाही कुठेतरी एक आरसा दिसेल त्याच्यात. धन्यवाद.
नमस्कार. सगळ्या प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. जुनं फर्निचरच्या निमित्तानं आज आम्ही सगळे इथे आलेलो आहोत आणि मला महेश माझा मित्र आहे आणि गेले 40-45 वर्ष मी त्याला ओळखतो. एखाद्या विषयाने त्याला घेरलं की मग तो झपाटतो आणि मग ते बनवेपर्यंत त्याला चैन पडत नाही. हा त्याच्या प्रत्येक सिनेमाचा अनुभव आहे जो मी अतिशय जवळनं घेतलेला आहे की हे असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. हे त्याचं जे बोलणं आहे ते तो स्वतः स्वतः ते त्याच्या डोक्यात सुरू असतं आणि ते कधीतरी समोर येतच. कालच मी त्याला असं म्हटलं की कथा, पटकथा, संवाद, दिग्दर्शन अशी तिची पाटी येते. तर तेव्हा मी त्याला म्हटलं की आता महेश तू राज कपूर आणि सुभाष घई.
juna furniture हा सिनेमा खऱ्या अर्थाने एक स्वप्नपूर्ती होतं माझ्यासाठी. महेश सरांबरोबर काम करायचं होतंच आणि अनेक वर्ष अनेक चित्रपट केले, पण ही स्वप्नपूर्ती माझ्या एकट्याची नसून माझ्या वडिलांची होती. कारण इतके चित्रपट केले पण तरी बाबा म्हणायचे मांजरेकरांबरोबर एक चित्रपट यायला पाहिजे तुझा. <laughs> आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने खूप खुश असणार आहेत बाबा आज. आणि त्याहून असा विषय असल्यानंतर तर अजूनच मी खूप जास्त काळजी घेतली. हा सिनेमा ज्या दिवसापासून चित्रीकरणाला सुरुवात केली आणि गोष्ट कळली तेव्हापासून नित्य नियमितपणे आई वडिलांना कॉल करायला लागलोय. म्हणजे जेव्हा चित्रपट बघतील तेव्हा म्हणतील नाही आमचा मुलगा असा नाही. <laughs> पण तरीही रिलेटेबल आहे फिल्म, कारण कितीही आजच्या पिढीला आम्हाला असं वाटत असतं की खूप करतो आई वडिलांसाठी, खूप मोठी मोठी स्वप्न आहेत आई वडिलांसाठी, पण हेच कुठेतरी राहून जातं की त्यांच्यासाठी मोठी स्वप्न जी आपल्यासाठी त्यांच्यासाठी म्हणून स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याच्या नादात त्यांच्यासाठी जे बेसिक्स करणं आहे ते कुठेतरी राहून जातं. त्यांच्या फार अपेक्षा नाही आहेत आणि आपल्याला वाटतं खूप अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करूयात आणि त्यात बेसिक्स राहून जातात. आणि हेच कुठेतरी या चित्रपटाने एक जाणून दिलं मला की या बेसिक्सकडे आधी लक्ष दे रे, हे बाकीच्या गोष्टी तर होत राहतील. आणि हेच सगळ्यांनाच त्याच्यातनं एक इन्स्पायरिंग मेसेज मिळणार आहेच. आणि जुनं आणि नवं फर्निचर या दोघांना एकत्र आणून एक परिपूर्ण घर नक्कीच बनेल यापुढे. Thank you.
थोडक्यात सांगायचं झालं तर सब कुछ Mahesh Manjrekar, one man show महेशचा असा एक अफलातून मास्टरपीस महेशने केलेला आहे आणि कुठल्याही कलाकाराला एका मास्टरपीसचा भाग असण्याचा जो आनंद होतो तो मला प्रचंड या कलाकृतीने दिलेला आहे. पोस्टरवरचा माझा चेहरा बघून पुन्हा एकदा किती सात्विक रोल माझ्या वाट्याला आला आहे हे तुमच्या लक्षात येत असेलच, पण खूप लवेबल कॅरेक्टर महेशने दिला आहे आणि फार मजा येते महेशबरोबर काम करताना, कारण कॉन्टेंट वाईज आणि टेक्निकली अत्यंत साऊंड डिरेक्टरबरोबर काम करण्याचा आनंद फक्त कलाकारच समजू शकतो. त्यामुळे अशा एका मास्टरपीसमध्ये चान्स दिल्याबद्दल महेश, मंडळ आपला आभारी आहे.
बरीच वर्ष माझ्या मनात जो सल होता की मी माझ्या वडिलांशी त्यांच्या शेवटच्या काळात नीट वागलो नाही, आणि अचानक ते गेले सोडून आणि नंतर त्यांनी शिकवलेल्या एक एक गोष्टी लक्षात येत गेल्या. आणि माझ्या कवितांच्या कार्यक्रमातनं मी यावरती कविता पण वाचतो आणि त्या इमोशन्स पण मांडण्याचा प्रयत्न करतो नेहमी. परंतु खऱ्या अर्थाने वडिलांचं गाणं आपल्या मुलासाठी म्हटलेलं, पण लिहिताना परकाया प्रवेश करून मी मुलगा म्हणून वडिलांना माफी मागण्यासाठी म्हणून ते गाणं लिहिलं. आणि कुठल्याही बाजूने झालं तरी एकदा बोलून घेऊ हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आणखीन एक, महेश सर नेहमी तुमच्याकडनं चॅलेंजिंग काम करून घेतातच, तर आता त्याचं हिंदी व्हर्जन येते सिनेमाचं, तर त्याचं हिंदी गाणं पण लिहिलेलं आहे. आणि गीतकारासाठी आवडीची गोष्ट म्हणजे ते गाणं अतिशय ह्या इमोशनपेक्षा वेगळं, म्हणजे या म्हाताऱ्याला अडवूनच दाखवा या इमोशनचं सार्कॅस्टिक आणि अग्रेसिव्ह असं लिहिलं गेलेलं आहे. त्यामुळे माझ्यासाठी या दोन्ही शेड्स वयस्कर वडिलांच्या व्यक्तिमत्वाच्या पाहायला मिळाल्या, त्याबद्दल महेश सरांचे आभार आणि अशा अप्रतिम सिनेमाचा सहभाग होता आला त्याबद्दल सगळ्यांचेच आभार. Thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.